बीड जिल्हा परिषद सदस्य तथा शिक्षण आणि आरोग्य सभापती उद्धव बापू दरेकर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन सुलेमान देवळा तालुका आष्टी येथे करण्यात आलं होतं. याप्रसंगी माजी आमदार साहेबराव दरेकर, माजी आमदार राजेंद्र जगताप, सुशीलाताई मोराळे, जनार्दन तुपे, बाळासाहेब मिसाळ, रमजान तांबोळी, संदीप खाकाळ, राहुल सुरवसे, कृष्णा काकडे, रावसाहेब वाघमारे, बाळासाहेब कर्डिले, संपत सांगळे, राजेंद्र दहातोंडे, बापूसाहेब खेंडके, केशव चव्हाण, गणेश कवडे, भारत घोडके, धैर्यशील थोरवे, ऋषिकेश दरेकर, अमोल आमले, बाळासाहेब निकम, विजय गाढवे, शिवाजी डोके, राजू लोखंडे, योगेश भंडारी, हेमंत सेठ पोखरणा, ॲडव्होकेट शेख रिजवान, गणेश पांडुळे तसेच अनेक कार्यकर्ते आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते तथा दरेकरांचे निकटवर्तीय परमेश्वर काका शेळके यांचे पुतणे रामनाना शेळके यांच्या पत्नी कैलासवासी योगिता राम शेळके यांचे अल्पशः आजारानं निधन झालं. या दुःखद घटनेमुळे उद्धव बापू दरेकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा थोडक्यात आटोपण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांनी शुभेच्छा देताना उद्धव बापूंच्या राजकीय कारकिर्दीचा आढावा घेत त्यांच्या कार्याचं कौतुक केलं आणि भावी आमदार असा उल्लेख करत विधानसभेसाठी शुभेच्छा दिल्या. तेजवार्ता प्रतिनिधी हमजान शेखसह अनिस मोमीन, सुलेमान देवळा, आष्टी.
कुकडीचं पाणी आहे, त्याची तत्वता मान्यता तात्या तुम्ही आणि नाना आमदार असताना मिळालेली आहे. हा जो कल्याण हवे रोड आहे तो सुद्धा नानांच्या काळामध्ये झालेला आहे आणि या तालुक्यामध्ये 17 स्टोरेज टँक झाली आणि छोट मोठे 200-300 तलाव नानांच्या काळामध्ये झाले. आज ही गोष्ट बोलण्याची इथं गरज का आहे की आता परिस्थिती अशी इथे उंडरखेल गाव आहे राजाभाऊंचं, नानांनी तलाव केला, अख्खं गाव बागायत झालं आणि इलेक्शनला अख्खं गाव विरोधात गेलं. त्याच्यामुळे विकासावरच मतं होतात अशी काही परिस्थिती राहिलेली नाही. फक्त आपण प्रत्येक कार्यकर्त्याचं मन जिंकण्याचं काम करणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून विकास म्हणून चालत नाही तर राजकीय परिस्थिती ज्या त्या वेळेची बदलली जाते आणि त्या परिस्थितीनुसार वातावरण बदललं जातं आणि त्या परिस्थितीनुसार वेगवेगळे निकाल सुद्धा आपण कालच्या पाहिलेले आहे. आणि म्हणून मला वाटतं मिसाळ साहेबांनी उल्लेख केला, ओबीसी आरक्षण ही कुठल्याही समाजामध्ये दोष मच्छर नाही. कुठेतरी राजकीय पुढारी एखाद्या पक्षाचा त्या जातीबद्दल बोलतो आणि माझा सामान्य माणूस भरडण्याचं काम हे राजकीय पुढारी करीत आहे. म्हणून आपण सुशिक्षित आहात, आरक्षण ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस मिळणारच आहे. पण आपण एक दिलाने प्रत्येक खेड्यामध्ये 18 पगड जाती ज्या जीवानी राहत होतो त्याच्यामध्ये कुठेतरी दुरावा निर्माण होतोय आणि म्हणून आपण गावात सुद्धा शांततेच्या बैठका घेऊन आपलं पूर्वीचं जे प्रेम होतं ते टिकवण्याची सुद्धा खरी गरज आहे. कारण मनुष्य एक दिवस जन्माला आल्यानंतर मरणार आहे, परंतु मरताना सुद्धा आपण गुणा गोविंदाने एकमेकाच्या प्रेमाने मेलं तर निश्चितपणे एक समाज कुठेतरी विस्कटलेला चाललेला आहे, दुरावला जात आहे, त्याला रोखण्याचे सुद्धा कामाच्या सुशिक्षित तरुणांनी केलं पाहिजे. सुशीलाताईंनी मला वाटतं सर म्हटले आपले फसले सर, ताईच्या नानाच्या तुपे तात्याच्या बसल्यावर गप्पा वेगळ्या असतात, परंतु ते राजकारणी आहेत सर, कुठं काय बोलायचं ही त्यांना पूर्ण त्यांचं जीवन ताईचं त्यामध्ये गेलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा सुशीलाताई चळवळीत असतात आणि नानासारखा त्यांचा स्पष्ट स्वभाव आहे. आणि नाना गेले, मी आत्याला म्हणलं तुम्ही थांबा, आत्या गेले तर मी करायचं काय, म्हणून तुपे तात्याने सांगितलं आता थांबा. तर या ठिकाणी माझ्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी तुम्ही पावसाचं वातावरण असताना सुद्धा या ठिकाणी आलात, मला शुभेच्छा वर्षाव केला, त्याबद्दल सुद्धा मी तुमचे सर्वांचे आभार या ठिकाणी ते मानतो. पण दरेकर कुटुंबाचा कुठलाही कार्यक्रम असो, सुशीलाताई येणार, तुपे तात्या येणार आणि जगताप साहेब येणार, ही एक नाळ या घराण्याची तुटलेली आहे. कारण हे तिन्ही मोकळेच आहेत.
तुपे तात्यांनी तर नाना तरी गाडी शिकते, पण तुपे तात्याला अजून गाडी सुद्धा नाही. असे कम्युनिस्ट विचाराचे होते, पण ते आता कम्युनिस्ट विचाराचं राजकारण चालणार नाही. तुमच्याकडे जर पैसा असेल तर तुम्हाला तिकीट मिळतंय, हे तुम्ही काल अनुभवलेलं आहे. म्हणून पैसा अनितीने कमवू नका, नीतीनेच कमा, पण पैशाशिवाय काही होत नाही. आणि फक्त जे कम्युनिस्ट माणसं म्हणतात आम्ही खरे आहेत, अरे खऱ्याला कोणीच विचारेना. ही परिस्थिती आज समाजामध्ये आहे. तुमच्याकडे जर सभा घ्यायलाच गाडी नसेल तर ते म्हणते दादा तात्याच काही खरं नाही, ते उद्धव बापू दोन 10-20 गाड्या देतोय. ही परिस्थिती आहे. आणि म्हणून जर प्रामाणिक माणसाला वाचायचं आलं या लोकशाहीमध्ये असेल तर निस्वार्थी कुठल्याही रुपयाची अपेक्षा न ठेवता राजकारणात असे माणसं निवडून दिले पाहिजेत, तर कुठेतरी समाजातला भ्रष्टाचार कमी होईल. या ठिकाणी आपण या ठिकाणी आत्यांना सुद्धा तुपे तात्यांना आणि जगताप साहेबांना मी सांगतो की
जरांगे बाबा नशिबानं काय ना, उद्धव बापू खरं नशिबानं असं काहीतरी घटना व्हायला पाहिजे, त्याशिवाय माणूस उचलत नाही. चांगली गोष्ट आहे बापू. आता ऐक नाही बरं का, माझा हे युवाईन, माझा हे सासरा आणि माझा देव. राजकारणात काही चालत नसतं. आपल्याला नाहीच बघा, आपण जातीवाद पाळीत नाही, धर्मवाद पाळीत नाही. तुपे साहेबांनी पाळला यावेळी त्यांना बघू आता काय करायचं. त्यांना तुम्ही जातीच्या बाहेर काढणार नाही. तुम्ही जातीवाद नाही, धर्मवाद नाही, काही नाही. माणसाने माणूस म्हणून जगावं. शाहू फुले आंबेडकरची नीती वापरावी आणि त्याप्रमाणे जगायचं. आता तुला तिकीट आहे, उद्धवला घ्यायचं, राजाभाऊला घ्यायचं, नानाला घ्यायचं, आमच्या ज्येष्ठ बंधूला निर्णय तुम्ही घ्यायचा घरात. पण माझं म्हणणं आहे, आता तुम्ही आलात नाही तर इथं नारळ फोडा ना उद्धव बापूचं, आम्हाला लागतो. अशा पद्धतीने काहीतरी कार्यक्रम झालं, काहीतरी घडलं पाहिजे. त्यामुळे मी उद्धव बापूंना डबल शुभेच्छा दिल्या. शाहू महाराजाचं
सोडण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. स्वतःची सख्खी बहीण, आता ऐकून घ्या तुम्ही, स्वतःची सख्खी बहीण शाहू महाराजांनी धनगराच्या घरात दिलेली आहे. हा इतिहास फार हजार वर्षाचा नाही, हा फार अलीकडचा इतिहास आहे. आणि म्हणून समाजामध्ये एकोपा राहिला पाहिजे, समाजात वातावरण चांगलं टिकलं पाहिजे, एकमेकांचा भाईचारा टिकला पाहिजे. याच्यासाठी शाहू महाराजांनी हयातभर जीवनभर काम केलं. इतका उंचीचा राजा, इतका बुद्धीचा राजा या पृथ्वी तलावर पुन्हा होणे नाही, असं सुंदर काम त्यांनी या ठिकाणी केलं. बाबासाहेब आंबेडकर.
मराठी आणि लोकगीत भावगीता लावणी गवळवणी आपल्या सर्वांच्या सेवेसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. स्वररंग.